भारतानं दिलेल्या प्रत्युत्तरामुळे बिथरलेल्या पाकचा जळफळाट आणखीन वाढलाय. याचं कारण म्हणजे भारतानं शुक्रवारी मध्यरात्री केलेल्या एका कारवाईनं पाकचं कंबरडं मोडलेलं आहे. भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतर भारत पाकिस्तान सीमेवर तणाव वाढला. पाकिस्ताननेही भारतावर हल्ले करण्यास सुरुवात केली. अशा परिस्थितीत भारतीय हवाई दलाच्या कारवाईने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. भारताने अलीकडेच पाकिस्तानच्या तीन महत्त्वाच्या असणाऱ्या नूर खान, मुरीद आणि रफिकी या हवाई तळांवर निशाणा साधला. पण भारतीय सैन्याने हेच तीन एअरबेस का निवडले? यामागील कारण केवळ लष्करी नाही तर धोरणात्मक देखील आहे. इस्लामाबाद जवळील नूर खान एअरबेस हा पाकिस्तानमधील सर्वात हाय प्रोफाईल एअरबेसपैकी एक आहे. याच ठिकाणांवरून पाकिस्तान हवाई दलाच्या विशेष कारवाया होतात. शिवाय राष्ट्रपती, पंतप्रधान आणि परदेशी पाहुण्यांच्या उड्डाणासाठीही हे तळ मुख्य ठिकाण आहे. त्यामुळे या ठिकाणी झालेला हल्ला हा पाकिस्तानला थेट संदेश आहे. जर सीमेपलीकडून काही हालचाल झाली तर भारतही त्याला प्रत्युत्तर देणार. रफिकी हवाई तळ हे पाकिस्तान हवाई दलाचे सर्वात महत्त्वाचं लढाऊ विमानतळ आहे. या ठिकाणांहून एफ सिक्स्टीन आणि जे एफ सेव्हन्टीन सारखी विमानं उड्डाण करतात. तर पंजाब प्रांतात स्थित मुरीद हवाई विमानतळ पाकिस्तानच्या हवाई संरक्षण धोरणाचा एक महत्त्वाचा भाग आहे. मुरीद हे तळ आधुनिक क्षेपणास्त्र आणि ड्रोन प्रणालींनी सुसज्ज आहे. चीनच्या सहकार्याने पाकिस्तानने विकसित केलेल्या तंत्रज्ञानासाठी हे तळ एक चाचणी बिंदू असल्याचं म्हटलं जातं. भारताने या ठिकाणावर निशाणा साधणं हे दर्शवतं की ते पाकिस्तानच्या उच्च तंत्रज्ञानाच्या लष्करी तयारीलाही आव्हान देण्यास सक्षम आहेत. भारताच्या याच कारवाईबाबत कर्नल सोफिया कुरेशी यांनी माहिती दिली आहे.
पाकिस्तान द्वारा सैन्य ठिकानों को जानबूझकर निशाना बनाने के पश्चात भारतीय सशस्त्र बलों ने त्वरित व सुनियोजित जवाबी हमले किए। Technical installations, command and control centres, radar sites और हथियार भंडार को चुनकर निशाना बनाया गया। रफीकी, मुरीद, चकलाला, रहीमयार खान, सुकूर और चुनिया स्थित पाक सैन्य ठिकानों पर एयर लॉन्च्ड सटीक हथियारों व लड़ाकू जेट से प्रहार किए गए। पसरूर स्थित रडार साइट और सियालकोट का एविएशन बेस भी प्रिसीजन अम्यूनिशन से टारगेट किए गए। इन कार्रवाइयों के दौरान भारत ने कम से कम कोलेटरल डैमेज की क्षति सुनिश्चित की। चिंता का विषय यह रहा कि पाकिस्तान ने लाहौर से उड़ान भरने वाले नागरिक विमानों की आड़ लेकर अंतर्राष्ट्रीय हवाई मार्गों का दुरुपयोग किया ताकि वह अपनी गतिविधियां छिपा सके। ऐसी चालों ने भारतीय वायु प्रतिरक्षा तंत्र को नागरिक सुरक्षा सुनिश्चित करते हुए अत्यधिक संयम के साथ कार्य करने के लिए विवश किया।
साथ ही साथ pakistan ने मिस इन्फॉर्मेशन का सहारा लेते हुए आदमपुर स्थित एस फोर हंड्रेड प्रणाली, सूरतगढ़ व सिरसा के हवाई अड्डों, नगरोटा के ब्रह्मोस बेस, देहरागिरी के तोपखाना पोजीशन तथा चंडीगढ़ के अग्रिम गोला बारूद डिपो को नष्ट करने के झूठे दावे सोशल मीडिया पर फैलाए। भारत इन फॉल्स नैरेटिव्स को पूर्णतः खारिज करता है। नियंत्रण रेखा पर pakistan ने ड्रोन घुसपैठ और भारी तोपखाना गोल गोलाबारी के कई प्रयास किए। कुपवाड़ा, बारामूला, पुंछ, राजौरी और अखनूर सेक्टर्स में तोप, मोर्टार एवं हल्के हथियारों से भीषण गोला गोलाबारी जारी रही। भारतीय सेना ने प्रभावी व तुलनात्मक प्रत्युत्तर देते हुए पाक सेना को काफी क्षति पहुंचाई।
पाकच्या हल्ल्यांना उत्तर देतानाही भारत तिथल्या सामान्य नागरिकांना कमीत कमी नुकसान होईल याची खबरदारी घेत आहे. भारतीय सैन्याच्या धैर्याला आणि या रणनीतीला सलाम आहे. एकूणच भारतीय सैन्य करत असलेली कामगिरी याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.